म्हणत होते.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीपासून सुरुवात करूयात.
येस,
थोडक्यात अठ्ठेचाळीस जागांवरती कोण आघाडीवरती आहे, कोण पिछाडीवरती, कुणाचा निकाल जवळपास कन्फर्म आहे आपण ते सांगूया.
एक्झॅक्टली.
राष्ट्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीपासून सुरुवात करायची झाल्यास अहमदनगरमधनं, अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातनं निलेश लंकेंचा विजय जवळपास निश्चित झालेला आहे आणि तसं तशी घोषणा देखील झालेली आहे.
हम्म हम्म हो, बरोबर. हो हो.
पुढचा मतदारसंघ आहे बारामतीमधला.
हम्म
बारामतीमध्ये सुरुवातीलाच हा निकाल समोर आला होता आणि बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांनी आघाडी घेतली होती.
हम्म
सुनेत्रा पवार इथनं पिछाडीवरती होत्या.
हम्म हो,
सुनेत्रा पवारांचा ज्या पद्धतीने काही फेऱ्यांमध्ये त्या आघाडीवरती होते, असं वाटत होतं का बारामतीचा निकाल मागे पुढे होऊ शकतो का?
मागे पुढे होऊ शकतो. आणि अजित पवारांसाठी सोबतच शरद पवार यांच्यासाठी ही प्रति प्रतिष्ठेची लढत होती.
हा हम्म
अजित पवार यांनी जेवढे काही आपले हेवे दावे होते ते सगळे विसरून विरोधकांना जवळ करण्याचा प्रयत्न केला होता.
येस येस येस
अजित पवारांना सुरुवातीला खूप मोठा धक्का बसण्याची शक्यता होती, कारण अनेक विरोधक त्यांच्या विरोधात गेले होते.
हम्म
भाजपच्याच नेत्यांनी त्यांच्या विरोधात बंड करण्याच्या तयारीत होते असं म्हणायला हरकत नाही.
हम्म
तर दुस
जवळपास जवळपास एक लाखांचं लीड आहे ते. हम्म
ही दोघांच्याही दोन्ही पवारांसाठी, एक छोटे पवार आणि एक बडे पवार या दोघांसाठी अस्तित्वाची लढाई होती.
हम्म
इथं अजित पवारांना सगळ्यात मोठा धक्का बसलेला आहे.
हम्म
अजित पवारांना गॅरंटी होती, म्हणजे इथे सर्वाधिक आमदार हे महायुतीचे होते, भलेही त्यांच्यामध्ये अंतर्गत वाद होता, मात्र अजित पवारांना गॅरंटी होती की सुनेत्रा पवार लीड घेतील.
हम्म हम्म हम्म
मात्र अजित पवारांच्याच बालेकिल्ल्यामध्ये शरद पवारांनी त्यांना धोबीपछाड केलेला आहे. सुप्रिया सुळे विजयी होऊन आलेले आहेत.
हम्म
सुप्रिया सुळे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस म्हणजे सलग चौथी टर्म सुप्रिया सुळे खासदार म्हणून संसदेमध्ये जाताना आपल्याला दिसत आहे.
हम्म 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 तेच नगरची एक जागा जी आहे, नगरमध्ये सुरुवातीपासून एक्झिट पोलचे अंदाज असतील, आपलाही एक्झिट पोल्स असतील, सगळीकडे सुजय विखे हे आघाडीवरती दिसत होते.
दुसरी दुसरी जागा आहे. हम्म बरोबर बरोबर. हम्म
पण निकालाची आकडेवारी जेव्हा हाती आली तेव्हा सगळ्यांनाच, म्हणजे माध्यमांपासून ते तिथले उमेदवार असतील, राजकीय पक्ष असतील, सगळ्यांनाच तो निकाल थोडासा सस्पेन्स वाला ठरत होता.
हम्म हम्म हम्म
कधी हे आघाडीवरती होते तर ते कधी आघाडीवरती येते, आकड्यांचा खेळ सुरू होता.
हो,
पण शेवटी हे जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीने खेचली.
राष्ट्रवादीला खेचलेली आहे.
इथनं निलेश लंके, अगदी मला तर वाटतंय कुठेतरी जादूची कांडी फिरवल्यासारखं शरद पवारांनी तर एक्झॅक्ट एक्झॅक्टली हम्म
अचानक शेवटच्या फेऱ्यांमध्ये त्यांनी, आणि ज्या वेळेला निकाल लागल्यानंतर निलेश लंके ज्या वेळेला माध्यमांशी संवाद साधत होते त्यावेळेला त्यांनी एक वाक्य वापरायला विसरले नाही, ते म्हणजे भाजपच्या किंवा ते अदृश्य शक्ती, अदृश्य शक्ती ही गेल्या काही दिवसापासून ट्रेंडिंग मध्ये असलेला शब्द आहे महायुतीमध्ये, अदृश्य शक्तीने काम केल्यामुळे माझा विजय झाला असं वाक्य निलेश लंके यांचं होतं.
हम्म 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 हा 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 हम्म
म्हणजेच काय, तर निलेश लंके यांना हे म्हणायचं आहे की भाजपच्याच किंबहुना महायुतीच्याच काही नेत्यांनी त्यांना मदत केली सुजय विखे यांना पाडण्यासाठी. आता मला हे कळेना की सुजय विखेंना पाडण्यासाठीच महायुतीचे कोणते असे नेते किंवा कार्यकर्ते पुढे होते जे निलेश लंके यांना मदत करत होते.
हम्म
सुजय विखे आणि त्यांच्याबरोबर नेमकी काय भांडणं होती, तुला काही त्यांच्यातलं?
कसं होतं, नगरमध्ये विखे विरोधी एक गट सक्रिय असतो असं जे म्हणलं जातंय ते प्रकर्षाने जाणून येते निकालामध्येही.
हम्म. हा. हा.
आणि जे आतापर्यंत तिथे विरोधी त्यांच्या विरोधात ज्यांच्या सोबत त्यांचा संघर्ष चाललाय तर राम शिंदे जे नेते आहेत, पण राम शिंदे ऍक्टिव्हली दिसून आले बरं का प्रचारात, असं नाही की त्यांनी काहीतरी गेम केला असेल, पण सांगता येत नाही छुप्या पद्धतीने काय इथं घडामोडी घडल्यात, काय हालचाली झाल्या शेवटपर्यंत.
बरोबर. हा. हा. हम्म.
आणि ज्या पद्धतीने निलेश लंके यांनी सोशल मीडियावरती आघाडी घेतली होती, प्रचारात आघाडी घेतली होती, आपण मी सुरुवातीपासून म्हणत होते की मी नगरमधलं वातावरण पाहिलं आणि ग्रामीण भागातला हा संपूर्ण कल विखेंच्या तुलनेने जास्त हा लंकेंकडे दिसून आला.
बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
कदाचित हाच ग्रामीण नगरमधला जो कल आहे आणि याच ग्रामीण मतदारांनी इथला खासदार निवडून आणलेला आहे. थोडक्यात नगरची ही जागा शरद पवारांनी खेचून आणली आणि त्यांच्यासाठी ही जागा खेचून आणणं का गरजेचं होतं, एक तर त्यांच्याकडे इथं उमेदवार नव्हता, पण ऐन वेळेस ज्या पद्धतीने इथे मुसंडी मारली गेली म्हणजे पलटी खाल्ली असं म्हणता येईल.
हम्म.
निलेश लंकेंना स्वतःकडे घेतलं, स्वतःकडे घेऊन शरद पवारांनी त्यांना नगरमधनं उमेदवारी जाहीर केली आणि विखेंच्या विरोधात एक प्रबळ उमेदवार उतरवून त्यांना आव्हान निर्माण केलं.
हो. बरोबर. बरोबर.
सुरुवातीला विखे मला वाटतं एक कम्फर्ट झोन मध्ये असावेत की हा आम्हीच जिंकून येऊ, आमचं पारडं जड आहे, आम्ही आघाडी करू, आमच्याशी आमच्या मागे ताकद मोठी आहे, सहकार क्षेत्रातलं राजकारण असेल, संस्थात्मक राजकारण असेल, या सगळ्यांमध्ये विखे आघाडीवरती होते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
त्या तुलनेने निलेश लंकेंकडे एक यंत्रणा जी लागते ना निवडणूक लढवायला, ती ती सुद्धा साधी दिसून आली नव्हती.
बरोबर. हो. बरोबर.
म्हणजे एक एक यंत्रणा लागते, बूथ मॅनेजमेंट लागतं, एक मोठे नेते जिल्ह्यातले मतदारसंघातले लागतात, असं काही चित्र तिथं दिसून येत नव्हतं.
हम्म. आपल्या प्रेक्षकांना सांगणं खूप गरजेचं आहे की ज्या वेळेला एक तारखेला महाराष्ट्रातले एक्झिट पोल आले त्यावेळेला कोणत्याही एक्झिट पोलमध्ये निलेश लंकेंचं नाव नव्हतं, सुजय विखे पाटील यांचंच नाव होतं, कारण त्यांच्या मागे असलेल्या राधाकृष्ण विखे पाटलांचं प्रस्थ.
हम्म हम्म
राधाकृष्ण विखे पाटील यांनी संपूर्ण ताकद ही सुजय विखेंसाठी लावली होती. असं म्हटलं जातं की शिर्डीमध्ये राधाकृष्ण विखे पाटलांचं लक्ष कमी झालं आणि त्या बदल्यात ते सुजय विखेंसाठी अहमदनगर दक्षिण लोकसभेवरती यांनी फोकस केला.
हम्म हम्म
मात्र राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील यांचे प्रयत्न अपयशी झाल्याचं दिसून येते.
हम्म
निलेश लंकेंनी शेवटच्या टप्प्यामध्ये बाजी मारलेली दिसतीये.
हम्म आता आता माढ्याबद्दल बोलूयात.
येस. हम्म.
माढ्यामध्ये जे चित्र दिसत होतं, ऐन निवडणुकीच्या तोंडावरती धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवारांकडे जाणं, शरद पवारांकडे जाऊन तुतारी चिन्हावरती निवडणूक लढवण्याची घोषणा करणं, हे सगळे मध्ये इतके म्हणजे जवळपास माढ्यातल्या घडामोडी ज्या होत्या गेल्या दोन महिन्यामध्ये खूप वेगाने हालचाली होत होत्या.
हम्म. हम्म. हो. हो. हम्म.
पण मला वाटतं जवळपास हे चार ते पाच महिन्यांपूर्वीच मोहिते गटाला आयडिया आली होती, कल्पना होती की ही जागा आपल्याला मिळणार नाही, त्यामुळे इथले नेते मोहिते गट जो आहे तो तयारीत होता बंड करण्याच्या.
हो. बरोबर, बरोबर. बरोबर. हो. हो. हम्म.
जेव्हा त्यांनी रणजित सिंह मोहिते सॉरी रणजित नाईक निंबाळकरांना इथनं उमेदवारी जाहीर केली भाजपने, तेव्हा त्यांनी भाजपला बरीच गळ घातली होती की त्यांना उमेदवारी देऊ नका, आम्हाला उमेदवारी द्या.
हम्म. बरोबर.
पण निंबाळकरांनी कुठेतरी जे लॉबिंग म्हणतात आमदारांचं ते करण्यात ते पुढे अग्रेसर राहिलेत.
हम्म.
सगळ्या आमदारांची ताकद हे निंबाळकरांच्या बाजूने होती, त्याच्यामुळे जागा वाटपाच्या संघर्षात निंबाळकरांना ही जागा मिळाली, पण मोहिते पाटलांना ती जागा मिळाली नाही.
बरोबर.
मोहिते पाटलांनी दिल्ली वाऱ्या देखील केल्या होत्या, अमित शहांची भेट देखील घेतली होती, पण ही शेवटी जागा निंबाळकरांना देण्यात आली.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे नाराज झालेले धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीमध्ये गेले आणि शरद पवारांच्या तुतारी चिन्हावरती त्यांनी माढ्याची निवडणूक लढवली आणि इंटरेस्टिंग म्हणजे त्यांनी ही निवडणूक जिंकून आणली.
हम्म. बरोबर.
त्यां म्हणजे त्यांचं माढ्यामध्ये जिंकून एवढं जिंकून येणं हे त्यांच्यासाठी जितकं महत्वाचं होतं तितकंच ते विजयसिंह मोहिते पाटलांसाठी प्लस ते शरद पवारांसाठी देखील तितकंच महत्वाचं होतं.
हो. बरोबर. बरोबर.
कारण की ह्याच निकालावरती सोलापूर जिल्हा असेल, अकलूज असेल, माढा लोकसभा मतदारसंघ असेल, तिथे मोहिते पाटलांची ताकद अजूनही आहे का याचा रिझल्ट या निकालामधनं लागणार, या म्हणजे या माढ्याच्या निकालामध्ये लागणार होता, तो तर लागलाय असं आपण मानून चालूया की माढा हा माढा हा ताब्यात घेतलाय मोहिते पाटलांनी, पण तेच माढा पुन्हा आपल्या हाती राखणं म्हणजे दोन हजार नऊ ला शरद पवार इथं निवडून आले होते, दोन हजार चौदा ला त्यांचेच उमेदवार जे होते विजयसिंह मोहिते पाटील, मोदी लाट असताना देखील त्यांनी ही जागा निवडून आणली होती, पण दोन हजार एकोणीस मध्ये इथली बरीच राजकीय समीकरणं बदलली आणि इथनं नाईक निंबाळकर निवडून आले होते.
हम्म. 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 हम्म.
आता पुन्हा चोवीस मध्ये ही जागा स्वतःकडे खेचून आणणं हे शरद पवारांसाठी प्लस मध्ये जाणारी गोष्ट ठरते.
आपल्याला पुढच्या मतदारसंघाकडे जाण्याआधी फक्त प्रेक्षकांना एक आठवण करून पुन्हा एकदा आठवण करून द्यायची आहे की तुमचा मतदारसंघ कोणता आहे तो आम्हाला कमेंट करून कळवा, म्हणजे आम्हाला तशा प्रकारचे अपडेट घेता येईल आणि तुमच्या मतदारसंघामध्ये कुणी लीड घेतलेली आहे आणि समीकरणं काय होती, कुणी बाजी मारलेली आहे, तर तिथली स्थानिक समीकरणं ही आम्हाला कमेंट करा, म्हणजे तुमच्या मतदारसंघातल्या स्थानिक गणित आम्हाला कळतील आणि आमच्या ज्ञानामध्ये भर होईल.
हम्म.
आपल्याला पुढचा मतदारसंघ घेता घ्यायचा आहे वर्ध्याचा. वर्ध्याची जागा ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अमर काळे यांनी बाजी मारलेली या जागेवरती. इथं भाजपकडून रामदास तडस मैदानात होते. रामदास तडस हे दोन हजार एकोणीस मध्ये जिंकून आले होते, त्यांना पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये उमेदवारी देण्यात आली होती. मात्र ही जागा ही काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये आलेल्या अमर काळे यांनी जिंकलेली आहे. अमर काळे हे डॉक्टर अमर काळे हे मुळात काँग्रेसचे, ते दोन हजार चौदा पासून लोकसभेची तयारी करत होते. दोन हजार एकोणीस ला त्यांची संधी हुकली होती, मात्र दोन हजार चोवीस ला ही जागा राष्ट्रवादीला गेल्यानंतर शरद पवार यांनी अमर काळे यांना सोबत घेतलं आणि त्यांना इथून उमेदवारी दिली आणि अमर काळे यांनी सरप्राईज पद्धतीनं ही लढाई जिंकलेली आहे. म्हणजे कोणाच्याही ध्यानीमनी नव्हतं की अमर काळे बाजी मारतील, सगळ्यांना शंका कुशंका होत्या. सगळ्या एक्झिट पोलमध्ये रामदास तडस हेच आघाडीवर असल्याचं दिसून आलं होतं. मात्र सरते शेवटी अमर काळे विजयी झाल्याचं निवडणूक आयोगानं घोषित केलेलं आहे.
हम्म.
मोहिनी, हम्म
हम्म. भिवंडीमध्ये तू गेला होतास, भिवंडीमधली लढत आणि भिवंडीमधला जो निकाल आहे त्याबद्दल तू सांगू शकतोस?
भिवंडीबद्दल खूप इंटरेस्टिंग लढत झाली.
हम्म.
भिवंडीमध्ये फक्त दुरंगी लढत नाही तर चौरंगी लढत झाली होती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की भिवंडीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बाळ्यामामा म्हात्रे उर्फ सुरेश म्हात्रे मैदानात होते आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढत होते, तर तिथले स्थानिक नेते अपक्ष निलेश सांबरे देखील निवडणूक लढत होते.
हम्म. हम्म.
या निलेश सांबरे यांना वंचित बहुजन आघाडीचे आघाडीने आणि प्रहार जनशक्तीने पाठिंबा दिला होता. वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांनी निलेश सांबरे यांच्यासाठी सुद्धा सभा घेतल्या होत्या.
हम्म.
मात्र या सगळ्यांना डावलून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी लीड घेतलेला आहे. बाळ्यामामा हे तिथलं असं प्रस्थ आहे की तरुणांना तरुणांना भोवणार किंवा ते तरुणांमध्ये क्रेज असते तशा प्रकारचे प्रस्थ आहे. कपिल पाटील ज्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये ते विजयी झाले होते, दोन हजार चौदा मध्ये एकोणीस मध्ये, तेव्हा त्यांचा आणि जनतेचा संपर्क कुठेतरी तुटला होता.
हम्म.
दोन हजार एकोणीस मध्ये ज्या वेळेला त्यांना मंत्रीपद मिळालं केंद्रामध्ये, त्यावेळेला तर त्यांचा आणि जनतेमध्ये खूप मोठा गॅप दिसून येत होता स्थानिक पत्रकारांच्या माध्यमातून.
हम्म.
त्यावेळेला बाळ्यामामा म्हात्रे यांनी मात्र सगळा गॅप भरून काढला होता. बाळ्यामामा म्हात्रे हे दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा निवडणूक लढले होते, त्यांचा पराभव झाला होता कपिल पाटलांच्या विरोधात.
हम्म.
आणि आता दोन हजार चोवीस मध्ये कपिल पाटलांचा पराभव बाळ्यामामांनी केलेला आहे. याच्यात जी कपिल पाटलांच्या वाट्याला जाणारी मतं आहेत, कुणबी मतं आहेत, मुस्लिम मतं आहेत, या टप्प्यातली जी मतं आहेत, समाजाची जी मतं आहेत, ती मतं कुठेतरी अपक्ष उमेदवार उमेदवार सांबरे यांनी घेतल्याचं, आपल्या पारड्यात घेतल्याचं म्हटलं जात आहे.
हम्म. हम्म.
मात्र जो काही बाळ्यामामांनी अचानक हे घेतली, आघाडी घेतली, म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे यांना सध्याच्या घडीला चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट मतं मिळालेली आहेत, तर पराभूत झालेल्या कपिल पाटील यांना चार लाख तेहतीस हजार तीनशे त्रेचाळीस मते मिळालेली आहेत.
हम्म. हम्म.
मी ज्यांचं कौतुक करतो किंवा ज्यांना म्हणायचो की जे मोठ्या जे मतं खातील, त्या निलेश सांबरे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या आणि प्रहार जनशक्तीच्या पाठिंब्याने तब्बल दोन लाख एकतीस हजार चारशे सतरा मते मिळवलेली आहेत. म्हणजे अपक्ष उमेदवारांना एवढी मतं मिळवली असतील तर तू विचार करू शकतो, जर निलेश सांबरे या निवडणुकीच्या मैदानात नसते तर मात्र निकाल वेगळा असता, कदाचित कपिल पाटलांना लीड मिळाला असतं. अपक्ष उमेदवाराचा पहिल्यांदाच पहिल्या जागेवर, म्हणजे महाविकास आघाडीचे अशी ही पहिली जागा आहे जिथं महाविकास आघाडीला अपक्ष उमेदवार असल्यामुळे फायदा झाल्याचं दिसून येत आहे. बाळ्यामामांनी इथं बाजी मारलेले आहे. शरद पवारांचे जे काही महाराष्ट्रातून आठ खासदार निवडून आलेले आहेत त्याच्यातले बाळ्यामामा हे देखील एक आहेत जे सर्वाधिक मताने मताचं लीड घेऊन आलेले आहेत. मोहिनी.
शिरूरच्या जागेबद्दल बोलूया.
हम्म.
शिरूरची जागा देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पारड्यात पडलेली आहे.
बरोबर. हम्म.
इथं जे सिटिंग खासदार होते अमोल कोल्हे ते मैदानात होते आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं इथं शिवाजीराव आढळराव पाटील इथले माजी जे खासदार आहेत ते मैदानात होते.
हो. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आता या दोन्ही मल्लांमध्ये जी कुस्ती झाली होती ती देखील अशी मला वाटतं चुरशीची सुरू होती. चितपट कोण एकमेकांना कोण कोणाला पाडणार, कोण कोण कोणती जागा ही खेचून आणणार, असं सगळ्यांना इथली काय म्हणतात एक्साइटमेंट होती, इथं काय निकाल लागेल.
बरोबर. हम्म.
आणि पण मला वाटतं जवळपास दुपारपासूनच्या ज्या फेऱ्या होत्या शिरूर मधल्या, त्या प्रत्येक फेरीमध्ये अमोल कोल्हे स्वतःला आघाडीवरती ठेवत होते आणि त्यांनी ती शेवटपर्यंत आघाडी टिकून ठेवली आणि अखेर इथला निकाल हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या बाजूने लागला आणि इथनं अमोल कोल्हे हे निवडून आलेले आहेत.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
बाकी अमोल कोल्हे यांचं निवडून येण्याचं जे काही कारण असेल त्याच्या मागे काय फॅक्टर फॅक्टर्स असू शकतात. एकतर शिरूरमध्ये राष्ट्रवादीमध्ये जी फूट पडली त्यामुळे एक सहानुभूतीची लाट शरद पवारांच्या पाठीमागे दिसून आली आणि त्याचा फायदा हा अमोल कोल्हेंना झाल्याचं दिसून आलं.
हो. हम्म.
दुसरी गोष्ट, अमोल कोल्हेंना अमोल कोल्हेंची जी प्रतिमा आहे त्यांना एक त्यांचा एक एक लोकप्रियता आहे या मतदारसंघात.
हम्म.
तसंच शरद पवारांना मानणारा एक वर्ग या मतदारसंघामध्ये आहे आणि ज्या पद्धतीने इथं लढत आढळराव वर्सेस अमोल कोल्हे होण्यापेक्षा अमोल कोल्हे वर्सेस अजित पवारांमध्ये झाली होती आणि ज्या पद्धतीने अजित पवारांनी दमदाटीची भाषा करणं, कसा निवडून येतो बघतो वगैरे अशी प्रकारची विधानं करणं हेच कदाचित त्यांना डॅमेज करणारं ठरणं ठरलं असेल.
हम्म. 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 बरोबर.
याच विधानांमुळे जनमत थोडं विरोधात गेलं असेल असं मला वाटतं, असा माझा अंदाज आहे.
हम्म.
बाकी शिरूरच्या जागेवरती शरद पवारांचं जिंकून येणं महत्वाचं होतं, कारण की अमोल कोल्हेंनी राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांची साथ देण्याचा पर्याय निवडला होता, जे की आधी थोड्या काळासाठी का होईना, थोड्या वेळासाठी का होईना ते अजित पवारांच्या गटात दिसत होते जेव्हा राष्ट्रवादीत फूट पडली.
हम्म. हम्म. ज्यावेळेला शपथविधीचा कार्यक्रम होता त्यावेळेला.
पण येस येस तिथं ते दिसले होते, पण नंतर त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं की मला माहितच नाही काय घडामोड सुरू होती, मी चुकून इथं थांबलो आणि नंतर माझी भूमिका अशी अशी आहे म्हणून त्यांनी शरद पवारांकडे माघारी येण्याचा किंवा शरद पवारांकडे थांबण्याचा निर्णय घेतला.
हो. बरोबर.
कदाचित हाच त्यांचा निर्णय त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतोय आणि हा निकाल अमोल कोल्हेंनी खेचून आणलाय असं म्हणावं लागेल.
बरोबर. मुळात मुळात ही जागा ज्या वेळेला म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीची चर्चाही नव्हती त्यावेळेला अजित पवार यांनीच स्वतःहून अमोल कोल्हे यांना त्यांना कसं ते कसे निवडणूक लढतात बघतो, त्यांना पाडतो बघतो, म्हणजे त्यांचा उमेदवार तयारच नव्हता त्यावेळेला अजित पवार हे अमोल कोल्हेंना चॅलेंज देत होते.
हम्म हम्म
कदाचित याच चॅलेंजमुळे अमोल कोल्हे हे संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचले आणि म्हणजे लोक त्यांचा लोकसभा मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचला आणि अमोल कोल्हेंची जागा कन्फर्म होती की नाही हे स्वतः अमोल कोल्हेंना माहिती नव्हतं, पण त्या अजित पवारांच्यामुळे अमोल कोल्हे यांना जागा तरी मिळाली आणि सरते शेवटी अजित पवार यांना अमोल कोल्हेंसमोर तगडा उमेदवार नसल्यामुळे त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये पराभूत झालेले माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना आपल्या पक्षात घ्यावं लागलं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे ही जागा मुळात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर दावा करत होते, शिवाजीराव आढळराव स्वतः दावा करत होते की मी काहीही करणार आणि लढणार, म्हणजे आपल्याला तिकीट नाही मिळालं, आपल्या पक्षाला ही जागा नाही मिळाली तर अपक्ष लढणार, असं बंडखोरीचे ते तयारीत होते.
हम्म हम्म
शेवटी त्यांनी मवाळ भूमिका घेतली, अजित पवारांसोबत जायचा निर्णय घेतला आणि अजित पवारांच्या तिकिटावरती घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म
दोन हजार एकोणीस मध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांना पाडण्यासाठी ज्या आमदारांनी प्रयत्न केले होते तेच आमदार दोन हजार चोवीस मध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांचा प्रचार करताना दिसले.
हम्म हम्म
हे कुठेतरी वेगळं समीकरण पाहायला दिसलं जे वन एटी डिग्री मध्ये असं फिरलं होतं.
मला असं वाटतं अमोल कोल्हे शरद पवार यांना मिळालेली सहानुभूती आणि अमोल कोल्हेने अजित पवारांना प्रत्येक गोष्टीमध्ये केलेला टॅकल हाच अमोल कोल्हेंसाठी फायद्याचा मला दिसतोय.
हम्म.
आपला यादीतला आपला पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे येस
बीड बीडची जागा आहे. बीडचा लोक बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बीडचा निकाल असा होता, सगळ्या जागांवरचे निकाल स्पष्ट होत होते, पण बीडचे बीडचा जो निकाल आहे तो स्पष्टच व्हायचं नाव घेत नव्हता.
हम्म हम्म हम्म
आधी बजरंग सोनवणे म्हणजे जे शेवटची फेरी होती बत्तीसावी, मला वाटतं एकतीसावी का बत्तीसावी, आणि तिथे बजरंग बजरंग सोनवणे हे आघाडीवरती होते.
बत्तीसावी शेवटची फेरी. हो हो
त्यांनी जवळपास अडीच ते तीन हजारांचं मताधिक्य मिळवलं होतं.
हम्म
पण ज्या पद्धतीने नंतर भाजपकडनं यावरती रिॲक्शन आली, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे मतमोजणीच्या त्या केंद्रावरती गेले, त्यांनी पुन्हा फेर मतमोजणीची मागणी केली.
हो हो
पुन्हा एकदा दोन ते तीन विधानसभा जागांवरती, मला वाटतं चौदाव्या फेरीपासून पुन्हा एकदा फेर मतमोजणी सुरू झाली आणि सरते शेवटी पुन्हा एकदा हा निकाल बजरंग सोनवणे यांच्याच बाजूने गेला.
बरोबर, बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या बाजूने लागणार आहे.
आणि ज्या पद्धतीने बजरंग सोनवणे निवडून आलेत ना, म्हणजे खरंच चुरशीची ही लढाई होती आणि हा निकाल देखील संपूर्ण महाराष्ट्रासाठी थोडासा, महाराष्ट्रासाठी म्हणता येत नाही, महायुतीसाठी आणि त्यातल्या त्यातही भाजपसाठी धक्कादायक होता.
हो
म्हणजे मुंडे बहीण भाऊ दोन्ही मुंडे भगिनी यांनी आणि स्थानिक भाजप नेत्यांनी इथं जोर लावला होता. सगळे भाजपचे नेते इथे प्रचारात उतरले होते, तरी देखील त्यांचा निभाव लागला नाही. शेवटी बजरंग सोनवणे यांनी बीडची जागा ही खेचून आणली.
खेचून आणलेले आहेत तब्बल सात हजार मतांच्या फरकाने. म्हणजे सगळ्या मतमोजणीच्या नाट्यमय रूपानंतर म्हणजे अशा चर्चा आल्या होत्या की शरद पवारांना एक ट्विट करावं लागलं, ज्या ट्विटमुळे त्यांनी म्हणजे बीडमध्ये काहीतरी वेगळं अघटित घडतंय अशा प्रकारचं ते सांगत होते.
येस. हम्म हम्म हम्म
त्यामुळे सगळ्या महाराष्ट्राला म्हणजे शरद पवारांनी या जागेला पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवलं की बीडमध्ये काहीतरी घडतंय, बीडमध्ये जो काही निकाल लागतोय तो व्यवस्थितरित्या लागत नाहीये असं शरद पवारांना मेसेज हा पूर्ण महाराष्ट्रात पोहोचवायचा होता.
हम्म हम्म हम्म
आणि शरद पवारांच्या मेसेजमुळेच संपूर्ण मीडियानेही त्यावरती फोकस केला.
हम्म
म्हणजे शरद पवारांनी काय ट्विट केलं होतं तेही वाचून दाखवतो.
हम्म
बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे.
हम्म
पोलीस महासंचालकांनी प्रत्येक घडामोडीवर बारकाईने लक्ष ठेवावे, कोणताही अनुसूचित प्रकार घडणार नाही याकडे सत्वर लक्ष पुरवावे. म्हणजेच काय चर्चा सुरू होत्या की जी मतमोजणी केंद्र आहे त्या मतमोजणी केंद्रावरती शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याच्या बातम्या समोर येऊ लागल्या होत्या. तशा प्रकारचे कुठले व्हिडिओ अजून समोर आलेले नाहीयेत. काही काळापुरती या मतमोजणीच्या केंद्राच्या सभोवतालचं नेटवर्क सुद्धा, इंटरनेट सुद्धा बंद करण्याची वेळ तिथल्या जिल्हा प्रशासनावरती आली होती. शेवटी सगळ्या नाट्यमय रूपानंतर आणि पंकजा मुंडे यांनी त्या मतमोजणी केंद्रावरती उपस्थिती दाखवल्यानंतर अखेर जिल्हा प्रशासनानं ही जागा बजरंग बाप्पा सोनवणेंच्या पारड्यात टाकलेली आहे. तिथून अखेर निवडणूक आयोगानं किंवा जिल्हा प्रशासनानं बजरंग बाप्पा सोनवणेंना सात हजाराच्या लीडनं विजयी झाल्याचं घोषित केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं बीड मधला आता वाद संपलेला असावा.
हम्म.
मात्र जो काही दोन्ही गटामधला अंतर्गत वाद आहे जो राष्ट्रवादी फुटल्यापासून सुरू झाला होता, मला वाटत नाही तो एवढा लवकर संपेल. विधानसभा निवडणूक सुद्धा याच्यावरती गाजेल. बीड लोकसभा मतदारसंघ याच्यासाठी महत्वाचा आहे की महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला जातीय समीकरणावरनं लढाई दिसली नसेल, पण बीडमध्ये ती जाणवून देखील आली आणि दिसून देखील आली. पंकजा मुंडे पुन्हा पुन्हा जातीवरती भाष्य करत होत्या माध्यमांच्या समोर, तर बजरंग सोनवणे त्याला विरोध करत होत्या. बजरंग सोनवणे पूर्णपणे म्हणत होते की ही निवडणूक जातीवरती गेली नाही, परंतु ती तिथल्या माध्यमांना विचारा किंवा तुम्ही अभ्यास करून बघा.
हम्म. हम्म.
बीडची लोकसभा निवडणूक ही जातीय समीकरणांवरतीच फिरल्याचं दिसतंय आणि आपल्या प्रेक्षकांना सांगणं गरजेचं आहे. अजून निवडणूक आयोगाची वेबसाईट हा वेबसाईट अजून अपडेट झाली नसली तरी पहिल्या नंबरवरती बजरंग बाप्पा सोनवणे, दुसऱ्या नंबरवरती पंकजा मुंडे, तिसऱ्या नंबरवरती बहुजन महापार्टीचे अशोक थोरात आणि चौथ्या नंबरवरती अशोक हिंगे वंचित बहुजन आघाडीचे, अशी लढाई झाली होती.
घोषणा झालेली नाही किंवा वेबसाईट वरती ते
म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी तिसऱ्या नंबरची मतं मिळवली होती. मात्र यंदा तसा वंचित बहुजन आघाडीचा परफॉर्मन्स दिसला नाही. मुळात बीडच्या निमित्तानं का होईना मला एक सांगणं गरजेचं वाटतं की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अकोला लोकसभा मतदारसंघ सोडला तर अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची ताकद दिसली नाही. मला वाटलं होतं की शिर्डीमध्ये उत्कर्षा रुपवते यांच्या रूपाने ती ताकद दिसेल, पण तीही दिसलेली नाहीये. मोहिनी, पुढचा मतदारसंघ काय वाटतं?
हम्म. पुढचा मतदारसंघ म्हणजे पुढची यादीच आहे अजित पवारांच्या जागा.
नाही, आपल्या आपल्या हातून कदाचित दिंडोरी लोकसभा मतदारसंघ राहिला, जिथून शरद पवारांच्या राष्ट्रवादीने भास्कर भगरे यांनी बाजी मारलेली आहे.
येस येस दिंडोरी बदल.
ही खूप इंटरेस्टिंग लढाई होती. इथं केंद्रीय मंत्री भारती पवार निवडणूक लढत होत्या. यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली होती, ज्या सभेमध्ये कांदा प्रश्नावरून राडा झाला होता. जे कोणी घोषणाबाजी करणारे शेतकरी होते त्यांनी दुसऱ्या दिवशी शरद पवारांची भेट देखील घेतली होती, ते फोटो देखील समोर आले होते.
हम्म. हम्म.
कांदा प्रश्न, कांदा निर्यात प्रश्न आणि द्राक्ष निर्यात प्रश्न हा ह्याच्यामध्ये गाजला होता.
हम्म.
कुठल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये असं म्हटलं जायचं की नाशिकमध्येही त्याचे पडसाद पडतील, पण त्याचे पडसाद हे फक्त दिंडोरीमध्ये दिसून आलेले आहेत आणि दिंडोरीमध्ये या निर्यात बंदीचा फटका एकट्या भारती पवार यांना सहन करावा लागला.
हो हो. हम्म. हम्म.
परिणामी भास्कर भगरे यांनी तिथून लीड घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
भास्कर भगरे हे पहिलं हा
म्हणजे केंद्रीय मंत्री असलेल्या भारती म्हणजे भारती पवारांचा पराभव होणं ही गोष्ट भाजपसाठी धक्कादायक मानली जाते.
हम्म बरं त्या आणि ते दहा वीस हजारच्या मतांनी नाहीये बरं का, तो तब्बल एक लाख तेरा हजार एकशे नव्याण्णव मतांच्या फरकाने भारती पवारांचा पराभव झाला.
हम्म.
म्हणजे तो पराभव किती मोठा आहे तुझा अंदाज तू लावू शकतेस.
हम्म.
भास्कर भगरे यांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस मते मिळालेली आहेत. तर पराभूत झालेल्या भारती पवार यांना चार लाख चौसष्ट हजार एकशे चाळीस मते आणि तिथे अपक्ष म्हणून निवडणूक लढत असलेल्या त्यांचंही नाव भगरेच आहे, आडनावही भगरेच आहे, म्हणजे तिथे बाबू भगरे यांना एक लाख तीन हजार मतं मिळालेली आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे आडनाव एकसारखं असणं आणि खालोखाल नाव येण्याचा फायदा काय असू शकतो? प्रचार न करता बाबू भगरे यांना, म्हणजे अपक्ष उमेदवार होते त्या बाबू भगरे यांना तब्बल एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस मते मिळाली होती.
एक लाख. हम्म.
मोहिनी, म्हणजे मला खर हम्म
हे हे मला वाटतं भगरे आडनावामुळे पूर्ण मतदारांचा घोळ झाला असावा आणि हेच मत तिथं ऍड करशील ना म्हणजे लीड कितीच होईल, जवळपास दोन सव्वा दोन लाखांचं लीड भगरेंनी घेतलं असतं.
हम्म दोन सव्वा दोन एक्झॅक्टली, म्हणजे भारती पवारांना जे मिळालं होतं तेवढंच मिळालं असतं, परंतु भास्कर भगरेंच्या सगळ्या मतामध्ये अजून एक ते दीड लाखांची टॅली झाली असती.
हम्म. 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 हम्म.
बरं, इथं दोन हजार एकोणीस मध्ये गेम चेंजर ठरलेले वंचित बहुजन आघाडी यांनाही विसरून चालणार नाही. वंचित बहुजन आघाडीचे राहुल धोमसे मैदानात होत्या, या मालती राहुल धोमसे होत्या, माफ करा, मालती राहुल धोमसे मैदानात होत्या आणि त्यांना यंदा सदतीस हजार मतं मिळालेली आहेत. म्हणजे यंदा या मतदारसंघामध्ये, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये ही वंचितची ताकद तेवढी, जादू तेवढी चाललेली नाहीये असं मला वाटतं.